आपण सावदा नगरपालिकेत भूषण वर्मा मुख्याधिकारी म्हणून रुजू झालेला आहात, तर आपली कार्य कार्याची पद्धत कशी असेल?
अ, सर्वप्रथम सावदा नगरीच्या सर्व नागरिकांना अ, खूप खूप नमस्कार. अ, मी भूषण वर्मा आज नवीन मुख्याधिकारी म्हणून इथं रुजू झालेलो आहे. अ, सावदा शहरामध्ये सर्वात जास्त फोकस आपले स्वच्छतेवर राहील. अ, त्यामध्ये कचरा विलगीकरण करणे आणि अ, दैनंदिन रस्ते सफाई तसेच नाले सफाई यावर आपला फोकस राहील. अ, तसेच सर्व नागरिकांना अ, आवाहन करण्यात येत आहे की अ, हे आर्थिक वर्ष संपण्यात येत आहे, त्यामुळे सर्वांनी कर भरणा लवकरात लवकर करावा आणि कोणताही कटू प्रसंग अ, टाळावा. अ, याबाबत अ, सर्वांचे अ, हे राहील. अ, खूप खूप धन्यवाद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.